नमस्कार. प्रभाग क्रमांक 6मधून तुम्ही निवडून आला आहात, काम सुरू केलेलं आहे. काय मोठे प्रश्न असतील पहिल्यांदा प्रभागामध्ये, <clears throat> कोणत्या पद्धतीने प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहात?
नमस्कार, मी रूपेश हिरालाल धोत्रे, प्रभाग क्रमांक 6मधून मी आता BJP या कमळ चिन्हावर निवडून आलो आहे. प्रभागामधील अडचणी खूप आहेत. प्रभागामध्ये खरं तर पाण्याची थोडीसुद्धा म्हणजे कुठल्याच प्रकारची पाण्याची सोय नाही. फिल्टर पाण्याची सोय करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. प्रभागामध्ये ड्रेनेज लाईन म्हणजे जवळजवळ 20-30 वर्षापूर्वीची ड्रेनेज लाईन आहे, त्याच्यामुळं त्याच्यातून कुठून पाण्याचा निचरा होत नाही, गटार काढता येत नाही, अशा प्रकारच्या गटारी आहेत. ते गटारी अंडरग्राऊंड ड्रेनेज करण्याचा पूर्णपणे मी प्रयत्न करणार आहे. अजून अजून म्हणले तर बरेच अडचणी आहेत. त्या लाईटची व्यवस्था आहे, रस्ते नाहीत, रस्त्याची व्यवस्था करावी लागेल. बरेच प्रश्न आहेत, मूलभूत सुविधा आहेत, लाईट, पाणी, पथदिवे, अशा अनेक अडचणीला वार्ड क्रमांक 6मधील जनता अडचणीला सामोरे जात आहे. ते पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करणार.
जवळजवळ एक महिनाभर ही निवडणूक चालली. खालच्या स्तरावर जाऊन शहरातल्या विरोधकांनी टीका टिप्पणी केली. राजन मालक असू दे किंवा माजी आमदार यशवंत तात्या माने असू दे, यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी केली. निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सर्व गोष्टी पाहायला मिळाल्या. त्याबाबत काय मत आहे तुमचं पहिल्यांदा?
खरं तर तालुक्यामध्ये माननीय राजनजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकासाची कामं झाली. तात्या यशवंत माने आमदार असताना जवळजवळ 4000 कोटीचा निधी शासन दरबारी खेचून आणून यशवंत मानेंनी काम केलेलं आहे. आणि मोहोळ शहरामध्ये तर आता मी आत्ताच बोललो की पाण्याचं फिल्टर पाण्याची जी सोय आहे ते आदरणीय राजन मालकांच्या मार्गदर्शनाखाली यशवंत माने यांनीच काम मंजूर करून आणून निम्मार्ध काम झालेलं आहे. 6 महिन्याच्या आतमध्ये ते काम पूर्ण होईल व मोहोळ शहराला स्वच्छ फिल्टर पाणी मिळणार आहे. आणि विरोधकांकडे काहीच नाही, सांगण्यासाठी कुठलंच काम नाही. विरोधक हे नुसतं राजकारण करत आहेत, कुठलंही विकास काम न करता आदरणीय मालकांवर तात्यांवर टीका करणे एवढं त्यांचं काम आहे. अनगर मोहोळ भेदभाव करणे व भांडण लावण्याचा प्रयत्न करणे हे लोकांनी त्यांना ओळखलं आहे. म्हणूनच आज मोहोळ शहरामध्ये जे इलेक्शन झालं आहे त्यामध्ये BJPचे म्हणजे आदरणीय मालकांच्या नेतृत्वाखाली आणि तात्यांच्या नेतृत्वाखाली 11 सीटं मोहोळ शहरांनी निवडून दिलेली आहेत. आता नगराध्यक्षाचा पराभव थोडक्या मतात झालेला आहे, तो जनतेचा कौल आहे, आम्हाला मान्य पण आहे.
बऱ्याच प्रभागामध्ये थोड्या थोड्या मतानं तुमचे उमेदवार पराभूत झालेले आहेत. काय त्यामागचं मोठं कारण असू शकतं? काय त्याच्यामागं काय गमक आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने प्रचार करून सुद्धा <clears throat> आणि पालकमंत्र्यांनी स्वतः मोहोळ शहरासाठी जवळजवळ मोठी सभा पण ह्या ठिकाणी घेतली होती, काय कारण असू शकतं त्याच्यामागं?
नाही, आता कसं झालं, आम्ही इलेक्शनच्या 8 दिवस अगोदरच मालकांनी, आदरणीय मालकांनी BJPमध्ये प्रवेश केला होता. चिन्ह बदल झाले असल्यामुळे लोकांच्यात थोडा गैरसमज निर्माण झाला असेल, परंतु चिन्ह बदल होऊन देखील 11 सदस्य नगरसेवक निवडून आणून देऊन मोहोळ शहराने मालकांवर खरं तर विश्वास दाखवलेलाच आहे. आणि जरी नगराध्यक्षपद गेला असेल, आमचे 11 नगरसेवक आलेले आहेत, आमची बॉडी आलेली आहे, परंतु असं झालं की काम करणारा नगराध्यक्ष हा गड आला पण सिंह गेला अशी परिस्थिती आमची झाली आहे.
गड आलाय पण सिंह गेला असं म्हणायचं तुम्हाला?
परंतु आम्ही 11 नगरसेवक ह्या मोहोळ शहरासाठी, मोहोळ शहराच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत.
आगामी काळामध्ये मोहोळ शहराचा कायापालट <clears throat> होईल का? पालकमंत्र्यांकडून काय तसं सोय शोधून मिळालं? काल तुम्ही पालकमंत्र्यांना भेटायला गेला होतात, तसे काय तुमच्याकडून काय सूचना आलेल्या आहेत का?
नक्कीच आगामी काळामध्ये मोहोळ शहरासाठी बराच निधी मिळणार आहे, कारण राज्यामध्ये देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि
चलो.
सोलापूर जिल्ह्यामध्ये गोरेसाहेब, कल्याण शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वाखाली व आदरणीय मालक राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली, तात्यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच भरघोस निधी मोहोळ शहरासाठी खेचून आणणार आहोत आम्ही. आणि मोहोळ शहराचा 5 वर्षामध्ये 100% एक मॉडेल म्हणून आम्ही मोहोळ शहराला सोलापूर जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये मोहोळ शहर, मोहोळ नगर परिषद एक मॉडेल म्हणून आम्ही उद्यास आणणार आहोत.
मोठे प्रश्न आहेत, पाण्याची समस्या आहे, प्रचारात आम्ही पाहिलेलं आहे. तुमच्या पण प्रभागात मोठी समस्या आहे, खूप छोटे छोटे गल्ली बोळ ह्या भागामध्ये आहेत मोहोळ शहरामध्ये. त्यासाठी काय कोटा वेगळा प्लॅन ॲक्टिव्ह करून काय काम करणार आहात का मोहोळ शहरासाठी?
मोहोळ शहरासाठी आमच्याकडे एक प्लॅन तयार आहे. तो जवळजवळ त्याच्यामधले निम्मी कामं झालेली आहेत. ड्रेनेज लाईनची 146 कोटीची पाईपलाईन निम्मार्ध काम झालेलं आहे. यशवंत माने यांनी त्यांच्या काळामध्ये मंजूर करून आणलेलं आहे. त्याची निम्मी कामं आता झाली आहेत. पाणी पुरवठ्याची कामं निम्मी झालेली आहेत. म्हणजे बराच निधी आता तात्यांचं म्हणजे मालकांच्या मार्गदर्शनाखाली तात्यांचा असा माणूस होता की हे जे लाईट आहेत, पोलवरचे जे वायर तुम्हाला शहरामध्ये दिसते आहे ते सुद्धा अंडरग्राऊंड ते करून देऊन लाईटची व्यवस्था करणार आहेत. रस्त्यासाठी जवळजवळ त्यांनी 200 कोटी रुपयांचं प्रस्ताव त्यांच्या काळामध्ये मोहोळ शहरातील पूर्ण अंतर्गत सगळे रस्ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्रस्ताव तिथं हे केलेला आहे. आणि BJPची सत्ता असल्याकारणाने मालकाने तात्या ते मंजूर करून आणून मोहोळ शहराचा कायापालट 100%च करणार आहेत.
आगामी <clears throat> काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत, त्यामध्ये राजन मालकांचा आणि यशवंत तात्यांच्या बरोबरीनं तुम्ही काम करून काय फेरबदल मोहोळ तालुक्यात घडवणार आहात का?
नाही नाही, आम्ही शेवटी BJPचे म्हणजे मालकांचे आणि तात्यांचे कार्यकर्ते आहोत. आणि तालुक्यात पाहिलं तर राजन मालकांचं आणि तात्यांचं तुम्हाला मागं सांगितलं, 4000 कोटीची कामं त्यांनी मंजूर करून विकास कामं केलेली ती आणि विरोधकाकडं शून्य काम आहे. नुसतं टीका करणे, विरोधाला विरोध करणे एवढं त्यांच्याकडे काम आहे. बोगस बोलणे, मोठ्या मोठ्या बाता करणे, त्याच्यामुळं जनता त्यांना ओळखून आहे. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तर पूर्णच्या पूर्णच आमची सत्ता 100% बसणार आहे, त्याच्यात काय हे नाही, दुमत नाही.